तर विद्यार्थी मित्र हो, वर्तुळ त्रिकोणात टाका. इथे मी एक त्रिकोण दिला, एक वर्तुळ दिला आहे. तर मला हा जो वर्तुळ आहे मला त्रिकोणामध्ये टाकायचा आहे, म्हणजे तुम्हाला तो टाकायचा आहे. हा वर्तुळाला त्रिकोणात टाकायचा आहे आणि हाच वर्तुळ टाकायचा आहे. तर इथे प्रत्येक एकेका विद्यार्थ्याला मी बोलवतो, त्याने हा वर्तुळ मला त्रिकोणात टाकून आपल्या जागेवर बसायचा आहे. या, कोण येते पहिले? हा, व्हेरी गुड, छान छान छान, व्हेरी गुड. पण मला माझाच वर्तुळ पाहिजे टाकून, हा दुसरा वर्तुळ टाकायचा नाही आहे. बरं, माझा त्रिकोण कुठे गेला? ठीक आहे, नेक्स्ट. हां, अच्छा अच्छा, बढिया बढिया, छान. नेक्स्ट. गुड, व्हेरी गुड, बढिया बढिया, छान. नेक्स्ट. छान नैतिक. हां, सुरू. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. वर्तुळ त्रिकोणात टाकला, ठीक आहे, छान. नेक्स्ट कोण आहे? पण मला माझाच वर्तुळ पाहिजे त्रिकोणामध्ये, तो दुसरा नाही पाहिजे. काय बघा. बरं बरं, ठीक आहे, जा. तर आता हा कोण वे? कुणाल. कुणाल काढताय वर्तुळ. हा, जमला का? टाक ना, टाक ना. बरं, हा, त्रिकोणात गोल टाक. हा हा, अरे बाबा, टाळ्या वाजवा याडी. छान छान छान. बरं ठीक आहे, चला टाळ्या वाजवा हिच्यासाठी. बढिया. वर्तुळ त्रिकोणामध्ये टाकत आहे बघा. हा
टाकलं. पहिल्यांदा प्रश्न वाच ना. वर्तुळ त्रिकोणात गेला तिथे.
बरं बरं ठीक आहे. मध्ये गोल, हा तो झाला त्रिकोण तिचा. आणि आता गोल कोटी टाकताय. अच्छा, असा गोल टाकता येते. बरं बरं ठीक आहे. तुम्ही सगळ्यांनी हा जो गेम आहे वर्तुळामध्ये वर्तुळ त्रिकोणामध्ये टाकणे सगळ्यांनी छान रीतीने खेळला. पण प्रश्न काय होता? वर्तुळ त्रिकोणामध्ये टाकणे. आणि मी काय काढलो होता? वर्तुळ त्रिकोणामध्ये टाका. हा वर्तुळ आहे, न हलवता आपल्याला त्रिकोणामध्ये टाकणे आहे. तर याचं खरं उत्तर काय आहे सांगू? हा वर्तुळ, हा त्रिकोण, बरोबर आहे.
तुम्ही तुमचा प्रश्न.
म्हणून कोणताही प्रश्न व्यवस्थित वाचायचा, वाचून त्याचं उत्तर लिहायचं.
तर मी अशी केलं होतं.
ठीक आहे. ज्यांनी ज्यांनी बरोबर उत्तर लिहिले त्यांनी सगळ्यांनी छान खेळले आणि ज्यांनी प्रयत्न केला त्यांनी सगळ्यांनी पण छान केले. आता मी परत एक दुसरा गेम देतो, तो दुसरा गेम खेळूया आणि आता चांगला प्रश्न वाचा. ठीक आहे. व्हिडिओ जर आवडला असेल मित्र तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर स्मार्ट शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.